फाउंडेशनल स्टेज अर्थात nursery, lower K G, upper K G, पहिली आणि दुसरी या पाच वर्गांची मिळून आणि प्रिपरेटरी स्टेज ही तिसरी, चौथी आणि पाचवी या तीन वर्गांची मिळून अशा दोन स्टेजचा, या स्टेजमध्ये पालकांचा सहभाग किती असावा, कसा असावा, शिक्षकांचा रोल काय असावा या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे जे तज्ज्ञ शिक्षण तज्ज्ञ उपस्थित आहेत ते म्हणजे गजानन मांजरेकर सर, आणि ते आपल्या मार्गदर्शनपर भाषणात याची आपल्याला सविस्तर माहिती देतीलच.
संपूर्ण पेडणे तालुक्यात त्याला प्रथम क्रमांक प्राप्त झालेला आहे. तसेच गणित विषयात चाळीस पैकी चाळीस गुण म्हणजेच गणित विषयात सुद्धा शंभर टक्के गुण त्यांनी प्राप्त केलेले आहेत. कुमार संकल्प लव गोंडलेकर, पेडणे तालुक्यात शिष्य. या शिष्यवृत्ती परीक्षेत पेडणे तालुक्यातून दोन विद्यार्थी प्रथम क्रमांक त्यांनी प्राप्त केला होता आहे. कुमारी एस बी युवराज कोरकणकर हिला या विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन करायचं आहे. सुमारे पाचशे विद्यार्थ्यातून हे विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत. यशस्वी विद्यार्थी आहेत. तनय प्रमित मोटे या विद्यार्थी यशस्वी झाला. या शिक्षक, पालक या सर्वांचा तेवढाच सहभाग आहे. व्यासपीठावर यायचं आहे, कौतुक करायचं आहे. सुरेश महेश गवंडी याला एक्याण्णव टक्के गुण प्राप्त झाले होते आहे. हरमल पंचक्रोशी प्राथमिक विद्यालयाच्या वतीने.
त्या खुळखुळ्यातला आवाज कसा येतो हे त्याला कळायला नको. मग त्यानं तो फोडला, फोडल्यानंतर त्याला कळलं चार खडीचे तुकडे असतात. तो समाधानी, त्याचं शिक्षण झालं आणि तुमचं डोकं फिरलं.
कुतूहल, जिज्ञासा. कागद किंवा प्रत्येक गोष्ट बघा, छोटं मूल याच्यात म्हणजे तोंडात घालतं, त्याला चव घ्यायची असते. प्लॅस्टिकची पिशवी दिली ना तर मूल खेळतं, ते कुरकुर आवाज होतो. मग कागद तो फाडतो, त्याला माहीत नसतं आजचा पेपर आहे किंवा काय सर्टिफिकेट आहे. कागद दिसला की तो फाडतो, कारण कागदाचा आवाज येतो खर खर. म्हणजे मुलाचं कुतूहल जे असतं ते कुतूहल योग्य पद्धतीने वळवलं पाहिजे. अनुकरण आहे, पुनरावृत्ती आहे. पुनरावृत्ती म्हणजे एक गोष्ट परत परत करणार तो. तुम्ही सांगितलं मी घरात जेवण करते, तू बाहेर पाऊस पडतो जाऊ नको, जाऊ नको म्हटल्यानंतर तो जाणार, दहा वेळा जाणार, परत परत जाणार. पुनरावृत्ती आणि सक्रियता म्हणजे मूल हे एकदम सक्रिय असतं, ऍक्टिव्ह असतं.